विद्याप्रवेश शाळापूर्व तयारी कार्यक्रम, इयत्ता पहिली, विद्यार्थी कृतीपुस्तिका. आता आपण Krutipatrika 24चा अभ्यास करणार आहोत. तर या Krutipatrika 24मध्ये आपल्याला काय सांगितलेले आहे, तर खालील चित्र बघ, चित्रात काय घडते आहे ते योग्य क्रमाने सांग. म्हणजे चित्राचं आपल्याला काय करायचं आहे, वर्णन करायचं आहे. आता इथं चित्र दाखवलेलं आहे पहा, चार चित्रे आहेत एकूण. तर पहिल्या चित्रात काय दाखवलेलं आहे, तर रंग देण्यासाठी, बाहेरील कंपाऊंडला रंग देण्यासाठी एक चित्रकार किंवा पेंटर आलेला आहे आणि त्याच्या हातामध्ये काय आहे, ब्रश आहे, आणखी बादली आहे. बादलीमध्ये काय असणार आहे, रंग असणार आहे. तर रंग आणि ब्रश घेऊन एक पेंटर आलेला आहे. दुसऱ्या चित्रामध्ये काय करत आहे तो, त्यानं डाव्या बाजूकडून रंग द्यायला सुरुवात केलेली आहे. रंग कोणता देत आहे, तर पांढरा रंग देत आहे. तर डाव्या बाजूकडून त्यानं काय केलेलं आहे, एका बाजूने रंग देणं सुरू केलेलं आहे. तिसऱ्या चित्रामध्ये काय दाखवलेलं आहे, तर तो डाव्या बाजूकडून रंग पांढरा देत आलेला आहे, आणखी आता थोडाच रंग राहिलेला आहे द्यायचा, म्हणजे त्याचं ते काम पूर्ण होणार आहे. आणि चौथ्या चित्रामध्ये त्यानं पांढरा रंग देऊन पूर्ण केलेला आहे आणि त्याचं काम झालेलं आहे आणि तो खुश आहे, आता तो घरी जाणार आहे. असं या चार चित्रांचं वर्णन आपल्याला करता येईल. त्यानंतर पुढील काही चित्र आहेत पहा. हे पहा, हे पहिलं चित्र, हे दुसरं चित्र, हे तिसरं चित्र आणि हे चौथं चित्र. याचं वर्णन या क्रमानं आपण आता सांगितलेलं आहे. आता त्या पुढील क्रम पहा. खालील चित्र बघ, चित्रात काय घडते आहे ते योग्य क्रमाने सांग. आता आपल्याला पहिल्या चित्रामध्ये काय सांगितलेलं आहे, एक व्यक्ती भाजीपाला घेऊन घरी येत आहे आणि त्याच्या हातामध्ये काय आहे, दोन पिशव्या आहेत आणि त्या पिशव्यामध्ये काय आहे, भाजीपाला आहे. तो घेऊन कुठे येत आहे, घरी येत आहे. दुसऱ्या चित्रामध्ये पहा, त्या व्यक्तीनं जो भाजीपाला आणलेला आहे तो संपूर्ण चावीखाली धुवून स्वच्छ केलेला आहे, आणखी आता भाजी बनवायला घेत आहे. तिसऱ्या चित्रामध्ये त्यानं शेगडीवर भाजी बनवायची प्रोसेस सुरू केलेली आहे, तो भाजी बनवत आहे. आणखी चौथ्या चित्रामध्ये तो आणि त्याची छोटी मुलगी आहे हे जेवण खात आहेत, जे बनवलेले पदार्थ आहेत ते खात आहेत. म्हणजे या पद्धतीनं या चित्रांचं आपल्याला वर्णन करता येईल. त्या पुढील चित्र पहा. याच्यामध्ये पहिलं चित्र काय आहे? एक कुत्रा जाळ्यामध्ये अडकलेला आहे, दिसतंय ना? जाळ्यामध्ये अडकलेला आहे आणि तो जोराजोराने ओरडत आहे. तो ओरडण्याचा आवाज ऐकून तिथून एक मुलगी जात होती. दुसऱ्या चित्रामध्ये त्या मुलगीचं लक्ष त्या कुत्र्याकडे जात आहे आणि ती मुलगी धावत त्या कुत्र्याकडे जाते. तिसऱ्या चित्रामध्ये ती मुलगीने काय केलेलं आहे, त्या जाळ्यामध्ये अडकलेल्या कुत्र्याला त्याचा जो पाय अडकला होता तो पाय तिनं व्यवस्थित काढून त्या कुत्र्याला जाळ्यापासून अलग केलेला आहे आणि तिनं त्या कुत्र्याला तिथून सोडवलेलं आहे. आणि चौथ्या चित्रामध्ये त्या मुलीनं काय केलेलं आहे, आपला खाऊचा जो डबा होता त्याच्यातील खाऊ त्या कुत्र्याला तिनं दिलेला आहे आणि ती कुत्र्याचं लाड करत आहे. तर या पद्धतीनं या चार चित्रांचं वर्णन आपल्याला करता येईल. तर Krutipatrika 24 मध्ये आपण एक चित्रांचं वर्णन क्रमाने कसं करायचं याची सविस्तर माहिती पाहिलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच समजला असेल. धन्यवाद.